लागल्या मघा तर टकमक बघा. सूर्याचा मघा नक्षत्र हा कृष्ण जन्माष्टमीपासून चालू झालेला होता. तेव्हापासून जी पावसाची सुरुवात झाली, तर हा 5 दिवस हा लागोपाठ लागणारा पाऊस आहे. या पावसात जो धरतो तो भाताच्या पिकांना, भाताच्या पिकांसाठी हा पाऊस खूप चांगला मानला जातो. या दरम्यान या नक्षत्रातच गर्भधारणा भाताच्या पिकांमध्ये होते आणि लोंब्या चांगल्याच फुलून निघतात. पूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस पडत आहे. जो त्याचा जसा आहे तसाच आहे. नद्यांच्या पातळीत वाढ झालेली आहे. धरणं काठोकाठ उलट जास्त भरलेली आहे. त्यांचे दरवाजे उघडण्यात आले, पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. सर्वत्र पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आम्ही इथे भाईंदरमध्येही म्हणा, मीरा रोड कुठेही म्हणा, पूर्ण मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि बाकीचा महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा सगळीकडेच पाऊस पाऊसच आहे. पण काहीही बोला, आपल्या भाताच्या पिकांसाठी हा पाऊस खूपच चांगला झालेला आहे. तर तुम्ही आल्या मघा तर टकमक बघा. त्यामुळे कधी कधी हाच पाऊस टकमक बघा याचं कारणच आहे की घराच्या बाहेर तो पडून देत नाही आहे. घरातच राहा आणि पावसाला बघत राहा.